या कुंभमेळ्यात गाजत असलेलं एक नाव म्हणजे अभय सिंह. अभय सिंह बाबा हे इतके साधू का गाजत आहेत? तर अभय सिंह नावाचा मुलगा हा अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचा. त्याने एरो एरोस्पेस इंजिनिअरिंग उत्तीर्ण करून छत्तीस लाखाची नोकरी पण केली. पण माणूस कितीही हुशार आणि कुशाग्र बुद्धीचा असला तरी घरातील वातावरण जर समजून घेणारे नसले तर त्याचा अभय सिंह व्हायला वेळ लागत नाही. त्याला आर्ट घ्यायचं होतं. तो सांगतो की मी समोरच्या व्यक्तीचं चित्र हुबेहूब काढत होतो, पण आईवडिलांच्या खोट्या प्रतिष्ठेमुळे की नाही, आर्टमधून तुला काही मिळणार नाही, तू सायन्सच घे. मग त्यानं सायन्स घेतलं. कदाचित त्यानं आर्ट घेतलं असतं तर तो खूप मोठा चित्रकार झाला असता, कलाकार झाला असता, एक चांगला बाप बनू शकला असता, एक चांगला भाऊ बनू शकला असता, एक चांगला नवरा बनू शकला असता. पण नाही, त्यात आईवडिलांनी प्रचंड दबाव आणला आणि आईवडिलांच्या सततच्या भांडणामुळे भांडणं होत होते. कारण ज्या घरात सततची भांडणं होतात आणि लहान मुलं असतात त्यांच्या मनावर तो कायमचा परिणाम होतो आणि त्या त्यांच्या मनावर जे अन्यायाचे ओरखडे ओढले जातात त्याचं ओझं ते आयुष्यभर घेऊन वाहतात. अभय सिंहचं तसंच झालं. आईवडिलांची सततची भांडणं आणि त्यानं वयाच्या दहाव्या वर्षी फिनाईल प्राशन केलं होतं. घरात इतकंही प्रेशर मुलांवर टाकू नका की ते जीवनातून उठतील. त्या घरातील वातावरण हसतं खेळतं ठेवा, त्यांना फ्रीडम द्या. घरात पैसा कमी असला तरी चालेल, पण त्यांना कधी समजून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. पण आजकालचे बरेचसे पालक खोट्या प्रतिष्ठेमुळे मुलांचं म्हणणंच ऐकत नाहीत. कारण आम्ही डॉक्टर इंजिनियर आहो, तूही तेच झाला पाहिजे. पण असं नसते. आईवडील डॉक्टर इंजिनियर असले म्हणजे मुलंही डॉक्टर इंजिनियरच होतील, आईवडील कलाकार असले म्हणजे मुलंही कलाकार होतील. त्यांच्या कलेनं वागा. मुलांचं चांगलं संगोपन करून वात्सल्य प्रेम त्यांना द्या. तुम्ही चांगलं त्यांना कितीही शिक्षण द्या, पण प्रेम जर दिलं नाही, त्यांना वेळेवर जर समजून घेतलं नाही तर त्याला काही अर्थ नाही. शिक्षणाबरोबर त्यांना संस्कार देणंही गरजेचं आहे. आणि असं का होते? कारण आज हा प्रश्न प्रत्येक आईवडिलांना विचार करायला लावण्यासारखा आहे. ज्या आईवडिलांनी मुलांना मुलांचे चांगले संगो संगोपन करा, त्यांना प्रेम द्या, समजून घ्या आणि त्यांना वेळीच समजून घ्या. आई मुले आणि आईवडिलात जर सुसंवाद नसेल तर त्यांच्यात एवढी मोठी दरी निर्माण होते की ती कधीही भरून निघणार नाही. आईवडिलांनी आपल्या मु मुलांना मायेनं प्रेमानं वाढवून त्यांची जोपासना करावी, पण त्याचबरोबर त्यांना संस्कार देखील द्यावेत. जेव्हा मुलांना आईवडिलाच्या प्रेमाची सर्वाधिक गरज असते ते आईवडिलांनी त्यांना पुरेशा प्रमाणात दिली पाहिजे. मुलांच्या आयुष्याचा आईवडील आधारस्तंभ असतात. आईवडिलांच्या वागण्याचा मुलांच्या मनावर थेट परिणाम होत असतो, पण याची कल्पना बऱ्याचशा आईवडिलांना नसते. तेव्हा मुलांवर जबरदस्ती करू नका, प्रेशर टाकू नका. लहान वयापासून त्यांना त्यांना जे आवडते त्यांची रुची तुम्ही त्यांची रुची समजून घ्या. त्यांच्याशी मनमोकळेपणानं बोला. त्यांना काय करावं वाटते, त्या त्याला क त्यांना कशात रस आहे हे समजून घ्या. नुसतं आईवडील आहोत आपण आणि आपण जे आहोत तेच केलं पाहिजे या अट्टहासामुळे बले बरीच मुलं आजकाल आपलं जीवन संपवतात. कारण दहावी बारावीत असणारे मुलं, त्यांना जर सत्तर टक्के मिळाले तर आई म्हणतात शेजारच्याला तर नव्वद मिळाले, तुला काय कमी होतं? कमी असण्याचा हे नाही. तुम्ही त्याची बुद्धिमो बुद्धिमत्ता ओळखा, त्याला काय करावं वाटते हे पहा किंवा त्याला इतरही त्याच्यापेक्षा काही चांगलं करता येते का त्याकडे लक्ष द्या. शेजारच्या मुलाने इतके मिळवले म्हणून त्यावर तुम्ही दबाव टाकू नका, नाहीतर आपल्या मुलाचा मुलामुलीचा अभय सिंह व्हायला वेळ लागणार नाही.